राजकीय वर्तुळात सध्या संजय राऊत आणि संजय शिरसाट यांच्यातील आरोप प्रत्यारोपामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. याचं मूळ कारण म्हणजे एक व्हायरल व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये संजय शिरसाट यांच्या बेडरूममध्ये पैसे असलेली बॅग दिसत असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला होता. हा वाद नेमकं काय आहे आणि या त्या विविध पैलू काय आहेत, हेच आज आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. तर संजय राऊत यांनी एक व्हिडिओ प्रसिद्ध केला, ज्यामध्ये शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांच्या बेडरूममध्ये बेडवर बसलेले दिसत आहे आणि त्यांच्या बेडखाली एक मोठी बॅग ठेवलेली आहे. राऊत यांनी हा व्हिडिओ सार्वजनिक करत शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. त्यांचा दावा असा आहे की त्या बॅगमध्ये रोख रक्कम आहे आणि ही रक्कम गैरमार्गाने मिळालेली असावी. राऊत यांनी सातत्याने विट्स हॉटेल खरेदी प्रकरणाचा संदर्भ देत शिरसाट यांच्यावर आर्थिक नियमाचा आरोप केला आहे, म्हणजे अनियमिततेचा आरोप केला आहे. त्याचबरोबर त्यांचं म्हणणं आहे, शिरसाट यांनी कमी किमतीत मोठी मालमत्ता खरेदी केली असून हे पैसे कोठून आले याचा खुलासा त्यांनी करावा. शिरसाट यांनी कबूल केला आहे की तो व्हिडिओ त्यांच्या घरातला आहे आणि त्यांच्या बेडरूममधलाच आहे, मात्र त्या बॅगेत पैसे नव्हते तर कपडे असलेलं त्यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं देखील सांगितलं आहे की ते प्रवास करून परतले होते आणि बेडवर बसले, ती बॅग प्रवासातील सामान असलेली होती. शिरसाट यांनी राऊत यांच्यावर आरोपाने प्रत्युत्तर देताना एवढी मोठी बॅग जर पैशाने भरायची असती तर ती कपाटात ठेवली असती, अलमारी कशासाठी आहेत असा सवाल केला. पैशाच्या बॅगा अशा उघड्यावर कोणी ठेवतं का असं देखील शिरसाट यांनी म्हटलं आहे. शिरसाट यांनी राऊत यांच्या आरोपांना राजकीय षडयंत्र असल्याचं म्हटलं आहे. राऊत हे सातत्याने त्यांच्यावर वैयक्तिक हल्ले करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या हॉटेलच्या बाजारभावानुसार किंमत सुमारे एकशे दहा कोटी रुपये असताना शिरसाट यांच्या मुलाने ते केवळ सदुसष्ट कोटी रुपयांना विकत घेतलं. या वादामुळे श्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुकतेच शिरसाट म्हणजे संजय शिरसाट यांना आयकर विभागाकडून नोटीस मिळाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनी स्वतः ही बाब जाहीर केली आहे. त्याचबरोबर त्यांच्या दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील शपथपत्रामध्ये संपत्तीची मोठी अफरातफ आहे, म्हणजेच तेरा पटींना वाढ आहे. शिरसाट यांनी या नोटिसीला उत्तर देणार असल्याचं आणि कोणतीही चौकशीला मी सामोरं जाण्याची तयारी असल्याचं म्हटलं आहे. राऊत आणि शिरसाट यांच्यातील जुना वाद खूप विकोपाचा आहे. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे चाळीस आमदारांनी बंड केल्यानंतर शिवसेना फुटीवादाच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही नेते सातत्याने एकामेकावर टीका करत आले आहेत. तर संजय राऊत हे उद्धव ठाकरे गटाचे तर संजय शिरसाट हे शिंदे गटाचे प्रमुख नेते आहेत. त्यामुळे त्यांच्यातील राजकीय वैर अनेकदा वैयक्तिक आरोप प्रत्यारोप करत आहे. त्याचबरोबर राऊत ते शिरसाट यांच्यावर अनेकदा पळपुटे आणि गद्दार अशा टीका करत असतात, तर शिरसाट राऊत यांच्यावर भोंगा किंवा अतिशहाणे अशी टीका करत असतात. हा व्हिडिओ वाद संघर्ष संघर्षाचा एक भाग आहे. त्याचबरोबर संजय राऊत यांनी व्हायरल केलेला व्हिडिओ त्यांच्या आणि संजय शिरसाट यांच्यातील राजकीय संघर्षाचा एक भाग आहे. बॅगेतील पैशाचा आरोप शिरसाट यांनी फेटाळून लावला आहे. तरी देखील तुमचं या प्रकरणाशी काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि होऊ द्या चर्चा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.